नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया जया एकादशीचे म व्रताचे महत्त्व तसेच व्रतकथा आणि कोणत्या मंत्राचा जाप केल्याने आपल्याला पुण्यफल प्राप्त होते ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग जया एकादशी व्रत दोन हजार पंचवीस. सनातन धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. एका वर्षात एकूण चोवीस एकादशी येतात. यापैकी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणतात. याला अजा आणि भीष्म एकादशी असेही म्हणतात. या एकादशीचे महत्त्व भगवान शिव यांनी महर्षी नारदांना सांगितले होते. पुढे जाऊन जाणून घेऊया की जया एकादशी या तिथीची पूजा, शुभ मुहूर्त आणि संपूर्ण माहिती. कधी करावी जया एकादशी? दोन हजार पंचवीस पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी सात फेब्रुवारी शुक्रवारी रोजी रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल, जी आठ फेब्रुवारी शनिवारी रोजी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत राहील. एकादशीचा सूर्योदय आठ फेब्रुवारी रोजी होत असल्याने जया एकादशीचा व्रतही याच दिवशी केला जाईल. जया एकादशी दोन हजार पंचवीसचे शुभ मुहूर्त सकाळी आठ तीस ते नऊ चोपन्न पर्यंत, दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून ते एक वाजून तीन मिनिटापर्यंत अभिजित मुहूर्त, दुपारी बारा एक्केचाळीस ते दुपारी दोन वाजून चार मिनिटापर्यंत, दुपारी तीन वाजून सत्तावीस मिनिटापासून ते चार वाजून एकावन्न मिनिटापर्यंत. जया एकादशी पूजाविधी जाणून घेऊया. आठ फेब्रुवारी शनिवारी रोजी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि एकादशी व्रत पूजेचा संकल्प करावा. जसा व्रत करायचा आहे त्यानुसार संकल्प करावा. शुभ मुहूर्तापूर्वी पूजेची तयारी करावी. घराचा कोणताही भाग स्वच्छ करा आणि गंगाजल शिंपडून तो पवित्र करा. शुभ मुहूर्तावर लाकडी पाट ठेवून त्यावर भगवान विष्णूचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करावी. भगवंताच्या चित्राला हार घालावा. शुद्ध तिपा तुपाचा दिवा लावावा. कुंकून कुंकुने तिलक लावावा. त्यानंतर अबीर, गुलाल, फुले, तांदूळ इत्यादी एक एक करून अर्पण करावे. या दिवशी भगवान विष्णूला तीळ विशेषतः अर्पण करावे. पूजेदरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सतत जाप करत राहावा. आपल्या इच्छेनुसार भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवावा.
त्यात तुळशीचे पाने अवश्य ठेवावी. पूजेनंतर आरती करावी. प्रसाद भाविकांना वाटावा. रात्री झोपू नका. भगवंताचे भजन किंवा मंत्राचा जाप करत राहा. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणांना जेवण घाला किंवा व्रताचे पारणे करा. पारण्यानंतर स्वतः जेवा. अशा प्रकारे जया एकादशीचे व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. ब्राह्मणाला जर भोजन देता नाही आले तर आपण देवाला नैवेद्य अर्पण करून आपण उपवासाची पारणे करावी. आता जाणून घेऊया या एकादशीची व्रतकथा. एकदा अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला विचारले, हे देवा, आता कृपया मला सविस्तर सांगा की माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे महत्त्व काय आहे? माघ शुक्ल पक्षातील एकादशीला कोणत्या देवाची पूजा करावी आणि या एकादशी व्रताची कथा काय आहे? असे केल्याने कोणते फळ मिळते ते मला सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने भूत, पिशाच, पिशाच इत्यादी योनीतून मुक्ती मिळते. या दिवशी व्रत पाळावे. आता मी तु तुला सांगतो या जया एकादशीच्या व्रताची कथा. एकेकाळी नंदनच्या जंगलात उत्सवाचे आयोजन केले जात होते. त्या उत्सवात देवता, ऋषीमुनी सगळेच उपस्थित होते. त्यावेळी गंधर्व गात होते आणि गंधर्व मुली नाचत होत्या. त्या गंधर्व गंधर्वामध्ये मल्यवान नावाचा एक गंधर्व होता, जो अतिशय सुरेल गात असे. त्याचा आवाज जितका सुंदर होता तितकाच तो सुद्धा दिसायला सुंदर होता. गंधर्व मुलीमध्ये पुष्यवती नावाची नर्तिकाही होती. पुष्पवती नावाची एक नर गंधर्व मुलगी माल्यवान नावाच्या गंधर्वाला पाहून त्यांच्यावर मोहित झाली आणि तिने आपल्या हावभावाने त्याला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. माल्यवानही त्या पुष्पवतीशी संलग्न झाला आणि आपल्या गायनाची लय विसरला. यामुळे संगत संगीताचा लय तुटली आणि संगीताचा सगळा आनंद बिघडला. सभेत उपस्थित देवतांना ते आवडले नाही. मल्यवानाच्या कृतीने भगवान इंद्र चिडतात आणि त्याला स्वर्गापासून वंचित राहण्याचा शाप देतात आणि मृत्यूच्या जगात पिशा पिशाच्यासारखे जीवन उपभोगत उपभोगावे असे त्यांना शाप देतात. संगीतासारख्या पवित्र साधनेचाच नव्हे तर सभेत उपस्थित असलेल्या सर्व शिक्षकांचाही अपमान केला आहे. भगवान इंद्राच्या शापाच्या प्रभावाखाली ते दोघेही हिमालय पर्वताच्या जंगलात पृथ्वीवर पिशाच्च जीवन जगू लागतात. दोघांनी हिमालयातील एका झाडावर आश्रय घेतला.
त्यांचे जीवन खूप कठीण होते. यावर्षी माघ शुक्ल एकादशीला दोघांनीही भोजन केले नाही. त्यांनी फळे खाल्ली. थंडीमुळे झोप येत नव्हती म्हणून दोघांनी रात्रीचे जागरण केले. कडाक्याच्या थंडीमुळे दोघांचा मृत्यू झाला. पुष्पवती आणि मौल्यवान यांना नकळत जया एकादशीचे व्रत केले होते. भगवान विष्णूची नजर त्या दोघांवर पडताच त्यांनी भग दोघांनाही प्रेत योनीतून मुक्त केले. जया एकादशी व्रताच्या प्रभावामुळे दोघेही पूर्वीपेक्षा अधिक सुंदर आणि पुन्हा सु सुंदर झाले आणि पुन्हा स्वर्गात पोहोचले. पुष्पवती आणि मौल्यवान यांना पाहून इंद्रदेव आश्चर्यचकित झाले. तेव्हा दोघांनी देवराज इंद्रांना जया एकादशी व्रताचे महत्त्व आणि भगवान विष्णूचा महिमा सांगितला. हे जाणून इंद्रदेवही आनंदी झाले आणि त्यांनी दोघांनाही आपल्या स्वर्गात राहण्याची परवानगी दिली. अशा प्रकारे जो जया एकादशीचे व्रत करतो त्याला नीच योनीतून मुक्ती मिळते आणि त्यांच्या दुःखाचा नाश होतो. अशा प्रकारे ही कथा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट, व्हिडिओ आवडला असेल तर ही कमेंट करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मैत्रिणींनो.